जिल्हा परिषद माध्यमिक शाळा आजेगाव इथं घरगुती गॅसबद्दल सुरक्षा उपाय मार्गदर्शन. हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यातील आजेगाव या ठिकाणी आज दिनांक वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी शुक्रवारी आचल इंडन ग्रामीण वितरक सेनगाव यांच्या वतीनं घरगुती गॅसचा वापर करताना घ्यावयाची काळजी व उपाययोजना या संदर्भात शाळेतील विद्यार्थी, विद्यार्थिनी व कर्मचारी यांना मार्गदर्शन करण्यात आले. याप्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक श्री बिच्चवार, आचल इंडन ग्रामीण बँकेचे वितरणचे मेकॅनिक मधुकर सुतार, कर्मचारी रवी वाघ, धनंजय पारदी, समंदर पठाण यांची प्रमुख उपस्थिती होती. मधुकर सुतार यांनी स्वयंपाक करत गॅसचा वापर करताना कोणकोणती काळजी घेतली पाहिजे याविषयी सविस्तर मार्गदर्शन केले. स्वयंपाकघरात गॅस शेगडी सिलेंडरपेक्षा कमीत कमी दहा सहा इंच वर ठेवावी. गॅस सिलेंडर नेहमी सरळ उभ्या अवस्थेत ठेवावे. गॅस शेगडीला बाहेरील हवा लागणार नाही याची काळजी घ्यावी. स्वयंपाकघरात गॅस सिलेंडर व्यतिरिक्त दिवा, समई यासारखे कोणतेही ज्वलनशील पदार्थ ठेवू नये. रात्री झोपताना किंवा बाहेर गावी जाताना रेग्युलेटरचं बटन बंद करावं. गॅस नळी निदान पाच वर्षाला बदलावी व घरगुती गॅस संदर्भात कोणतीही समस्या आढळल्यास ताबडतोब आपल्या वितरकाशी संपर्क साधावा अथवा एकोणीस झिरो सहा या हेल्पलाईन नंबरवर संपर्क करावा, असं सविस्तर मार्गदर्शन त्यांनी केले. मधुकर सुतार यांनी अचानक गॅस सिलेंडरनं पेट घेतल्यास घाबरून न जाता काय केलं पाहिजे याचं प्रात्यक्षिक करून दाखवले. या कार्यक्रमासाठी शाळेतील विद्यार्थी व विद्यार्थिनी, मुख्याध्यापक Bichhewar sir, Thonge sir, Wankhede sir, Borkar sir, Sarkate sir, Chatshe sir, Kale sir, Panbude sir यांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती. प्रतिनिधी प्रदीप वाघ, हिंगोली, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.